आजपासून पन्नास वर्षापूर्वी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी जे आणीबाणी लावली होती, त्या आणीबाणीचा काळा दिवस म्हणून हा पूर्ण देशात साजरा केला जातो. त्या आणीबाणीचे अनेक दुष्परिणाम, आणीबाणीमुळे लोकांना झालेला त्रास व अनेक लोकांना त्या आणीबाणीच्या काळात अनेक संघर्षाला सामोरं जावं लागलं. या आणीबाणीचा काळा दिवस म्हणून साजरा करत असताना सातारा जिल्ह्यात सातारा जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे आम्ही सत्तावीस जून रोजी यशोदा कॉलेज कॅम्पसमध्ये मॉक संसद हा एक कार्यक्रम साजरा करत आहोत. या कार्यक्रमामुळे अनेक तरुणांना, आत्ताच्या नव्या पिढीला आणीबाणी काय होती आणि आणीबाणीचे काय दुष्परिणाम झाले याचं याची माहिती मिळावी आणि या लोकांपर्यंत ते जावं यासाठी आम्ही या या कार्यक्रमाचं नियोजन करत आहोत. या कार्यक्रमाचं आम्ही एक दिवसीय संसदीय कामकाज त्या ठिकाणी चालवणार आहे. तसेच अनेक वक्ते त्या ठिकाणी बोलवलेले आहेत, ते वक्ते त्याबद्दल सांगणार आहेत. आणि आणीबाणीत खऱ्या अर्थानं ज्यांनी सत्याग्रह केला व ज्यांना चौदा महिन्याची पंधरा महिन्याची जेल भोगावी लागली, अशा लोकांनी आपले जी लोकशाही आहे ते जिवंत ठेवण्यासाठी संघर्ष केला, त्यामुळे त्यांचा एक छोटासा सत्कार हा असा आम्ही या निमित्तानं करणार आहोत. या कार्यक्रमाला राज्यातील मंत्री तसेच खासदार, आमदार व सर्व आमचे नेते मंडळी, आदरणीय सर्व नेते मंडळी या या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. माझे या माध्यमातून आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून शोभा वाढवावी. तसेच या कार्यक्रमामधून जे ज्ञान मिळणार आहे या ज्ञानाचा युवकांनी, मॅक्झिमम युवकांनी या कार्यक्रमाचा अनुभव घ्यावा.